श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर स्वामी देवांची कृपा निरंतर प्राप्त होईल आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. तेव्हा संदेशाला टाळून पुढे जाऊ नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आणि पर्याप्त आहेत. तुला कुठेही बाहेर काहीही प्रश्न विचारायची आवश्यकता नाही, कारण मी सतत तुझ्या प्रश्नांचे उत्तर आणि तुझे जीवन सार्थक करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू जर मनातील त्या प्रत्येक प्रश्नाला मला विचारशील तर काही काळातच तुला त्याचे उत्तर देखील प्राप्त होईल. तुला कुठेही अन्य ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. बाळा, तू समजू शकतोस की मी तुला काय सांगत आहे. भटकंती थांबव, मनाला एकाग्र कर, कारण माझे आशीर्वाद हे तुझे कल्याण करणार आहे. स्वामी म्हणतात, तुला कधी कधी वाटते की तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण तसे काही नाही. तू केलेली प्रत्येक प्रार्थना मी स्वीकार करतो. तू केलेली प्रत्येक मागणी मी स्वीकार करतो. तुला कधी कधी काही गोष्टी येईपर्यंत धीर ठेवावा लागेल, संयम ठेवावा लागेल. माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर तुला सापडल्या जाईल, तुला दिल्या जाईल, कारण ते मी तुझ्यापर्यंत पाठवायचे नियोजन करत आहे. बाळा, तुझ्यासाठी माझी योजना खूप मोठ्या प्रमाणात आहे, तेव्हा निश्चिंत राहा. तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. जर तुम्ही विश्वासाने देवावर प्रतिज्ञापूर्वक जे कार्य हाती घेतले आहे त्या कार्यासाठी प्रार्थना करून पुढे पावले टाकाल तर तुम्ही ते देखील प्राप्त कराल ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. ते तुमच्या मार्गात तुम्हाला दिसून येईल, कारण माझे आशीर्वाद तुम्हाला कधीही थांबल्या जागी प्राप्त होत नाही. माझ्या आशीर्वादांचे रूपांतर तुला चमत्कारांच्या रूपात प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव, अगदी अलगद मी तुझ्या हाती ते आशीर्वाद ठेवणार आहे. त्यातून तुला मिळणारे चमत्कार हे अद्भुत आणि आनंददायक असतील. तुझे जीवन पुढील स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तू लोकांमुळे, काही लोकांमुळे इतका त्रासल्या जातोस, त्या तुला वेदना होतात, ते तुला दुःख होते. जे तुला आज दुःख देत आहेत, यातना देत आहेत, काही क्लेश तुला सहन करावे लागत आहेत. बाळा, ते मी सर्व काही पाहत आहे. कधी कधी तुझ्यासोबत खूप काही लोक अन्याय देखील करतात, तोही तू गुपचूपपणे सहन करत आहेस. मी ते पाहत आहे. खूप काही लोक तुझ्या विरोधात कार्य करत आहे, ते देखील पचवून तू आपले कार्य पूर्ण करत आहे. मी तेही पाहत आहे. बाळा, तू आपला संयम आणि धीर कायम ठेवला आहेस, कारण तुझ्या पाठी तुझे स्वामी सतत उभे आहे. तुला माहीत आहे का या छोट्या छोट्या गोष्टींमुळे मला काहीही फरक पडणार नाही. होय, तू सत्य ऐकत आहेस. या सर्व काही छोट्या गोष्टी आहेस. तुझ्या जीवनातील ध्येय फार मोठे आहे बाळा. त्या ध्येयाकडे वाटचाल करताना तुझे स्वामी सतत तुला सहाय्यक आहेत, तुला सोबतीला आहेत. बाळा, तुझ्या प्रत्येक पावलासोबत तुझे स्वामी माऊली तुला मदतीला आहे. घाबरू नकोस, पुढे चालत राहा, कारण जे आज कोणी तुझा विरोध करत आहेत, तुझ्या विरोधात काही कट कारस्थानं रचून तुझे नाव खूप काही ठिकाणी घेतल्या जात आहे, पण ते सर्व काही काही काळातच बदलल्या जाईल. बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तिथून पुढे तुझे भविष्य उत्तम आहे. तू इतरत्र भविष्य विचारण्यासाठी जाऊ नकोस, कारण आज तुझी स्वामी माऊली तुला ते सर्व काही सांगत आहे. तुझे भाग्य निराळे आहे, कारण ते मी घडवत आहे. बाळा, तुझे सर्व काही कार्य इमानदारीने तू पुढे नेत आहेस, त्यात तुला भरघोस यशाची हमी मी स्वतः देत आहे. देवांकडून तुला जे काही प्राप्त आहे त्यात तुला खूप मोठा नफा होणार आहे. बाळा, आज जर तू चिंतित असशील तर या संदेशाला संपूर्ण ऐक, कारण यातून तुझे दुःख, यातना आणि चिंता दूर करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. पुढील तीन मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे कल्याण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमचे कल्याण होणार आहे. ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तुम्हाला झुरावे लागत होते, काही कठीण काळ निर्माण झालेला होता, पण तो आता देवांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या आशीर्वादाने तुमच्याकडून काढून घेतल्या जात आहे. आता तुमचे मार्ग प्रशस्त आणि मोकळे करण्यात येत आहेत. जे काही अडथळे होते ते सर्व काही दूर करण्यात येत आहेत. देवांची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो आणि आपले काम आणि आपले कर्म निरंतर सुरू ठेवतो तो कधीही एकटा पडू शकत नाही, तो कधीही मागे राहू शकत नाही, कारण त्याला माझे सहाय्य प्राप्त होऊन तो सतत पुढच्या गतीने ते सर्व काही आनंद प्राप्त करतो. माझी ऊर्जा सतत तुम्हाला सहाय्य करते, कारण माझी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होताच तुम्ही अद्भुत कार्य करण्यास खूप काही पुढे जाता आणि तुम्ही ते मोठे यश प्राप्त करण्यासाठी तयार केल्या जात आहात. आता विश्वास ठेवा की देवांचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देवांची लीला अनंत आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेत, स्वामींची दिव्य ऊर्जा आणि स्वामींचा दिव्य प्रकाश त्यांच्याकडे येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही महत्त्वपूर्ण तुला सांगू इच्छितो. ज्यांनी मागील काळात तुला लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे, तुला फसवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यांनी तुला वाईट वागणूक दिली आहे, काही अपशब्द देखील त्यांनी तुझ्याबद्दल वापरले आहेत, पण तू संयम ठेव. तू त्यांना ते परत करू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू योग्य मार्गावर चलावा हेच मी तुला सांगू इच्छितो. बाळा, त्यांचा विरोध करू नकोस, कारण त्यांची बुद्धी त्या नकारात्मक ऊर्जेने ग्रस्त आहे, म्हणून ते तुझ्यासोबत असे वागत आहेत. बाळा, कधी स्वतःचा संयम ढळू देऊ नकोस आणि मनातल्या चिंता, वैर भावात उतरवू नकोस, कारण देवाला प्रत्येकाची काळजी आहे. देव तुझी काळजी घेत आहेत. जर तू देवांचा प्रिय बाळ आहेस आणि देवाचे संदेश ऐकायला इथपर्यंत आला आहेस तर देवांची कृपादृष्टी तुझ्यावर आहे हे विसरू नको. तुझे कल्याण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तुम्ही स्वामीच्या दिव्य शक्तीने परिपूर्ण आहात. तुमच्याकडे असे काहीही पुढील काळात उरणार नाही जे तुम्हाला प्राप्त नाही. मग ते देवाचे आशीर्वाद असो, काही शुभ कर्म असो किंवा तुम्हाला प्राप्त असे काही आनंदमय असो, ते तुम्हाला सर्व काही दिल्या जाईल, कारण तुम्ही निवडक आहात जे देवाने तुमची निवड केली आहे, कारण तुम्ही ते चांगले कर्म केले आहेत. तुमच्या मनात कुणाबद्दलही द्वेष नाही आणि तो निर्माण होणार देखील नाही, कारण तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. जर तुम्ही माझी सेवा मनाभावाने करत आहात तर तुम्ही माझे सेवेकरी आहात. तर हे गोष्ट लक्षात घ्या की ईर्ष्या, द्वेष, अहंकार यापासून निरंतर दूर राहायचे आहे. आज तुझी चिंता संपणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. आज जो कोणी स्वामी प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्याला माझी निरंतर कृपा दृष्टी राहील. त्याचे कुटुंब आणि तो ते आशीर्वाद प्राप्त करेल ज्यात त्याचे कल्याण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त होईल. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकताना मनोमन स्वामींचे श्री स्वामी समर्थ हा जप जो कोणी भक्त करेल त्याच्यावर स्वामी देव निरंतर प्रसन्न होतील आणि त्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.